आषाढी एकादशी म्हटलं की घरातील लहान मुलंसुद्धा हा आषाढी एकादशीचा उपवास करतात. लहान मुलं उपवास तर करतात पण भूक सहन होत नाही, मग सारखं त्यांना काय खायला द्यायचं हा प्रश्न सर्वांनाच असतो. मग त्यांच्यासाठीच खास आज आपण भगरीचे लाडू करूयात. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोपी आहे, तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत.
तर लाडू बनवण्याकरता.
मी इथे दोन वाटी भगर स्वच्छ अशी धुतली आणि फॅन लावून सावलीमध्येच वाळवून घेतली. दोन तीन तासामध्ये भगर अगदी व्यवस्थित वाळून निघाली. त्यानंतर ही भगर आपण एका कढईमध्ये भाजून घेणार आहोत. हे लाडू बनवण्याकरता भगर स्वच्छ धुवून मग ती सुकल्यानंतर व्यवस्थित अशी आपण भाजून घ्यायची आहे. बाजारामध्ये जे रेडीमेड भगरीचे पीठ भेटते किंवा जे आपण दसमी बनवण्यासाठी पीठ गिरणीतून दळून आणतो ते पीठ हे लाडू बनवण्याकरता घेऊ नका. भगर ही थोडी हलकी पिवळसर असते, भाजल्यानंतर पांढरी शुभ्र अशी होते. तर अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये एकदम लो गॅसवरती ही भगर आपली भाजून तयार होते. तर तयार केलेली म्हणजेच भाजलेली भगर आपण एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊ. ही भगर व्यवस्थित संपूर्ण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी भगर थंड करून मग ही मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेऊ. उपवासासाठी आपण शेंगदाण्याचे म्हणजेच गूळ शेंगदाण्याचे लाडू तर नेहमीच बनवतो, तर यावेळी हे भगरीचे लाडू अवश्य बनवून बघा. तर भगर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून ही मी दळून घेतली आणि जेवढे आपले भगरीचे पीठ आहे तेवढीच साखरसुद्धा दळून घेतलेली आहे. सोबतच तूप घेतले आणि एक वाटी हा खोबऱ्याचा खीस आहे. खोबऱ्याचा खीस तुम्हाला वापरायचा नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल, परंतु तेवढाच लाडू हा पौष्टिक व्हावा त्यासाठी मी इथे खोबऱ्याचा खीस वापरलेला आहे. तर कढई गरम करून आपण त्यामध्ये चार पाच चमचे तूप टाकून मग हे पीठ भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजत असताना तूप एकदम टाकायचे नाही, तर जसे लागेल तसे आपण तूप यामध्ये वापरणार आहोत. तर पाक न बनवता हे लाडू आज आपण करणार आहोत, त्या त्यामुळे हे लाडू बिघडतच नाही. तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा हे लाडू परफेक्टच होतात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर आपण थोडे थोडे करून या पिठामध्ये तूप टाकून घेत आहोत. ज्याप्रमाणे आपण रव्याचे लाडू करताना रवा भाजून घेतो, तो रवा भाजत असताना आपल्याला तूप जरा जास्त प्रमाणात लागते, तर भगर तूप जास्त ॲब्झॉर्ब करून घेत नाही, त्यामुळे याला तूप जास्त लागत नाही. तरी देखील एवढे पीठ भाजण्यासाठी मला इथे पाऊण वाटी तूप लागलेलं आहे.
तर या पद्धतीने पूर्ण तूप सुटेपर्यंत आपण हे पीठ भाजून घेत आहोत. यामध्येच आपण पीठ भाजत असताना केलेले काजू बदामचे काप टाकून घेतले आणि एक वाटी जो खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे ते सुद्धा आपण यामध्येच टाकून घेतले, म्हणजे खोबऱ्याचा खीस सुद्धा या पिठाबरोबर व्यवस्थित असा थोडा भाजून निघेल. खोबऱ्याचा खीस टाकल्यामुळे पुन्हा यातील तूप थोडे कमी झालेले आहे, म्हणजे हे मिश्रण थोडे कोरडे वाटत आहे, परंतु यामध्ये नंतर तूप टाकण्याची गरज नाही. तर हे मिश्रण नंतर आपण चार ते पाच मिनिट व्यवस्थित असे परतून घेतले. तर या पद्धतीने आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. गॅस चालू असतानाच यामध्ये घेतलेली साखर टाकून घ्यायची. अगदी एक ते दीड मिनिट हा गॅस आपण चालू ठेवत आहोत. तर नंतर विलायची पावडर टाकली आणि हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. संपूर्ण मिश्रण म्हणजे साखर आणि भगरीचं पीठ एकत्र झाल्यानंतर मग आपण एक ते दीड मिनिटानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर या स्टेजला हे संपूर्ण मिश्रण इथे माझे मिक्स करून झालेले आहे. तर मी गॅस बंद करून घेतला आणि गरम कढईमध्येच दोन मिनिट हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. तर हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे किंवा एका ताटामध्ये काढून घेऊन ते सर्व असे एकत्र करून त्याचा गोळा करून तयार ठेवायचा आहे आणि पाच ते सात मिनिट हे मिश्रण आपण असंच झाकून ठेवायचं आहे. यामुळे आपले लाडू बांधताना आपल्याला त्रास होणार नाही आणि ते सुटणार सुद्धा नाहीत. तर पाच ते सहा मिनिटांनंतर हे मी ताट झाकलेले काढून घेत आहे. तर थोडं थोडं हातावर मिश्रण घेऊन याचे आपण लाडू तयार करून घेऊ. हे लाडू करत असताना थोडे प्रेस करून मग लाडू बांधायचे आहेत, कारण आपण इथे पाक केलेला नाही, त्यामुळे हे लाडू सुटण्याची शक्यता आहे. परंतु थोडं प्रेस देऊन जर लाडू बांधले तर अगदी गोलगरीत गरगरीत असे आपले व्यवस्थित लाडू तयार झालेले आहेत. तर घरातील वयस्कर व्यक्तींना सुद्धा आषाढी एकादशीचा उपवास करायला आवडतो, त्यामुळे घरात जर मोठे वयस्कर व्यक्ती असतील तर तुम्ही काजू बदामचे तुकडे टाकण्याऐवजी पावडर करून वापरू शकता, म्हणजे त्यांना खायला सुद्धा त्रास होणार नाही. तर एवढे मऊसूद असे हे भगरीचे पिठाचे लाडू ह्या एकादशीला अवश्य करून पहा. तर हे लाडू करायला जेवढे सोपे आहेत तेवढेच खायला सुद्धा टेस्टी लागतात. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे लाडू तुम्हाला शंभर टक्के आवडलेच असतील, तर वेळ न घालवता लगेचच तयार करायला घ्या. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.